Hey guys, welcome back to my YouTube channel swati Dhule vlog. आज आहे दीपावली पाडवा आणि किती चाललं, दिवाळी चालू होती, मग आता आज दीपावली पाडवा आहे आणि उद्या भाऊबीज. तर आज बघ काय काय होते आमच्या इथे दीपावली पाडव्याला. आज खूपच मजा येणार आहे. बैलांना बघ कशी सजवले. दीपावली पाडव्याच्या दिवशी बैलांना सजवतात आणि त्यांची रॅली काढतात. सुरू झालेल्या आहेत बैलांची रॅली काढायची. आता सगळ्या बैलांना बघ कशी सजवली आहे. सगळी गंमत बघतायत. तोपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. ही आहे माझी रांगोळी, ही मम्मीने काढलेली आहे. आणि परतीने काढले. यामधील तुम्हाला कोणती रांगोळी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचे पण आलेले आहेत. भाईने धरलेला आहे. हा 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 हा, पाचची ढोरं बिघडली. तिथे जाऊन परत फेरी मारायची आहे. हा बघा छोटू बैल, बेबी बेबी. बैल पाडव्याला खरंच खूप मजा असते बैलांची. इथे बैलांची अग्निपरीक्षा असते. <laughs> मजाक मध्ये बोलले अग्निपरीक्षा. तिकडे बघा, साईडला होते, बैल उडून टाकतील. परदीने बैल धरलाय. फेरी काढून झालेली आहे आता. हा, आता वापस घरी.
आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.